akole तालुक्यातील शेतकऱ्यांची भाग्यलक्ष्मी असलेल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या एकतीसाव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता योगी केशवबाबा चौधरी यांच्या शुभहस्ते संपन्न होईल. तर अगस्ती कारखान्याचे चेअरमॅन सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होणार आहे. या ऊसगळीत हंगाम शुभारंभ आणि गव्हाण पूजन शुभारंभ प्रसंगी सर्व मान्यवर, सभासद, ऊस उत्पादक, शेतकरी बंधू भगिनी आणि हितचिंतक यांनी उपस्थित राहावे ही आग्रहाची नम्र विनंती. आपले नम्र श्री सीताराम पाटील गायकर चेअरमॅन, श्रीमती सुनीताताई अशोक भांगरे व्हाईस चेअरमॅन, श्री सुधीर कापडणीस कार्यकारी संचालक आणि सन्माननीय संचालक मंडळ तथा सर्व सभासद, अधिकारी आणि कर्मचारी. ठिकाण अगस्ती सहकारी साखर कारखाना, अगस्तीनगर, akole तालुका, जिल्हा अहिल्यानगर.